नमस्कार मित्रांनो, मी तेजश्री केतकर सेव्हन राऊंड्स इन्फोटेनमेंटच्या आजच्या भागात आपण सर्वांचं मनापासून स्वागत करते. सेव्हन राऊंड्स Infotainment या आपल्या यूट्यूब चॅनेलवर आम्ही लग्नासंदर्भातील अनेक व्हिडिओज पब्लिश करत असतो. आजचा विषयही तितकाच इंटरेस्टिंग आहे. खरं तर पूर्वीच्या पूर्वीची जी स्थळं बघितली, साधारणपणे तीस पस्तीस वर्ष किंवा त्या आधीचेही लग्न आपण बघितली किंवा स्थळं बघितली तर मुलींचे हे निर्णय आहेत ते जनरली आई वडीलच घ्यायचे. त्या काळात स्त्रिया ह्या फारशा career oriented नव्हत्या किंवा त्यांचं शिक्षणही तितकं नव्हतं की ती व्यक्ती नोकरी करेल, आत्मविश्वास नव्हता किंवा त्यांना करिअर करायचं नव्हतं. एखादी स्त्री जर शिकलेली असेल तर ती उच्च शिक्षितही जरी असली तरी ती संसाराकडे पूर्ण लक्ष द्यायची. पण आजकाल मात्र ज्या स्त्रिया शिकलेल्या आहेत, उच्च शिक्षित आहेत किंवा ज्या स्त्रिया अल्पशिक्षितही आहेत त्या प्रत्येकीलाच career oriented व्हायचं आहे. म्हणजे अगदी अगदी तुम्ही शंभर स्थळं बघितलीत त्या शंभरातील ऐंशी ते नव्वद स्थळं ही career oriented असलेल्या मुलींची असतात. मग हे असं का होतं हेही समजून घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, आजचा काळ हा बदलत चाललेला आहे. आज मुलं आणि मुलगा आणि मुल मुलगी यांना आपण समान दर्जाने वागवतो. त्यामुळे लहानपणापासूनच जेव्हा मुलींचं अपब्रिंगिंग होतं तेव्हा मी मुलापेक्षा कुठेतरी मागे आहे ही भावना त्यांच्या मनात नसते. जसं मुलींना शिक्षणाची संधी मिळाली तसंच मुलींनी आपण योग्य आहोत हे वेळोवेळी सिद्ध केलेलं आहे. आणि मग जेव्हा लग्नासारखी गोष्ट येते तेव्हा एखाद्या मुलीला जर करिअर सोडावं लागलं तर ही मी माघार घेत आहे ही भावना तिच्या मनात निर्माण होते. कारण आजचा जो काळ आहे तो आपण काय ह्या काळात करतो तर या काळात पैसा महत्त्वाचा आहे, लाईफस्टाईल महत्त्वाची आहे, तुमच्याकडे किती फ्लॅट्स आहेत, तुमच्याकडे कोणती गाडी आहे, तुम्ही कसे कपडे वापरता किंवा तुमच्या ॲक्सेसरीज कोणत्या तुम्ही वापरता, या गोष्टींना आपण अधिक महत्त्व देतो आणि या गोष्टींसाठी पैसा हा फार महत्त्वाचा आहे. आणि पूर्वीच्या काळी घटस्फोटांचं प्रमाण हे कमी होतं किंवा मुळातच तुला ॲडजस्टच करायचं आहे, सासरी गेल्यावर त्यांच्याप्रमाणेच तुला वागायचं आहे असे संस्कार हे मुलींवर केले जायचे. त्यामुळे त्यांना ते आवडो किंवा न आवडो हीच जगण्याची पद्धत आहे हेच त्यांच्या मनावर बिंबवलेलं गेलेलं असल्यामुळे त्यांचे संसार हे सुरळीत चालायचे. किंवा त्यांना काही जर प्रॉब्लेम असेल तर हा माझंच काहीतरी चुकतंय, मला ॲक्च्युली करिअर करायचंय किंवा मी पैसे कमवत नाही हे विचार जे माझ्या मनात येत आहेत ते कदाचित मीच काहीतरी चुकीचा विचार करत असल्यामुळे येत असावेत असं तेव्हा त्यांना वाटायचं. पण आजच्या काळातील स्त्री ही बदलत चाललेली आहे.
ती स्त्री स्पर्धात्मक युगात निर्माण झालेली किंवा घडवली गेलेली स्त्री आहे, त्यामुळे करिअर हीच एक महत्त्वाची गोष्ट आहे असं तिला वाटतं. करिअर आणि घर किंवा गृहिणी हे दोन ऑप्शन्स तिच्या समोर ठेवले तर career oriented स्त्री ही जास्त सक्सेसफुल आणि जिला जास्त मान्यता आहे असं आजच्या स्त्रीला वाटतं. हे चूक का बरोबर हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण आजच्या काळात करिअरला महत्त्व दिलं जातं. म्हणजे बघा ना, आपल्याकडे एखादी व्यक्ती कोणी आली आणि पाहुणी म्हणून आली किंवा गप्पा मारायला जरी आली तरी पटकन स्त्रियांना विचारलं जातं, तू नोकरी कुठे करतेस? आणि अशा अवस्थेत जर एखादी स्त्री नोकरी करत नसेल आणि ती गृहिणी असेल तर काय तू नोकरी करत नाहीस असा साहजिकच प्रश्न हा विचारला जातो. कारण नोकरी करणं ही काळाची गरज आहे, नोकरी करणं हे महत्त्वाचं आहे आणि स्त्रीनी फायनान्शियली इंडिपेंडंट असणं महत्त्वाचं आहे असं आजकालच्या स्त्रियांच्या मनात हे रुजलं गेलेलं आहे. ते का आहे? कारण स्त्रीच्या मनात इनसिक्युरिटीची भावना ही आधीपासूनच आलेली आहे आणि ही इनसिक्युरिटीची भावना ही निसर्गदत्त आहे. स्त्रीला नेहमी इन्सिक्युअर्ड वाटत असतं. म्हणजे लग्न झाल्यावरही ती जेव्हा सासरी जाते तेव्हा बापरे आपलं लग्न मोडेल की काय किंवा आपल्याला घरी पाठवलं जाईल की काय, ही भीती ही पूर्वीच्या काळातील स्त्रियांमध्ये होतीच की, त्याची कारणं वेगवेगळी होती, त्यामुळे नेहमी स्त्री ही दबून राहिलेली होती. आणि त्या गोष्टी ह्या आजच्या स्त्रीला जेव्हा कळल्या तर माझं लग्न झालं तर मलाही असं वा वागवलं जाईल की काय, मग अशा वेळेला मी काय करायचं? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे तर पैसा. तो पैसा जर माझ्याजवळ असेल तर माझं काही फारसं नुकसान होणार नाही, मी इंडिपेंडंट असेन, माझं आयुष्य फुकट जाणार नाही, ही भावना स्त्रीच्या मनात निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळे करिअर हीच एक महत्त्वाची गोष्ट आहे हे स्त्रीच्या मनात असल्यामुळे त्या करिअर या दृष्टिकोनातूनच विचार करतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनल seven rounds infotainment अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्त्वाचे विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.